Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांनी मंत्रालयामध्ये जाऊन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांची भेट घेतली. त्यांच्यासोबत भेटून या विरोधी पक्षातील नेत्यांनी येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातल्या किंवा एकूणच निवडणुकीसंदर्भामधले काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत आणि हे प्रश्न जे आहेत ते निवडणूक अधिकाऱ्यांसमोर ठेवलेले आहेत. आणि हे शिष्टमंडळ मंत्रालयात गेलं. या शिष्टमंडळामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक महत्त्वाचे नेते तिथं उपस्थित होते. या नेत्यांनी अधिकाऱ्यांची भेट घेतली, भेटून त्यांना प्रश्न विचारले आणि त्यांना प्रश्न विचारून त्यावरती उत्तरंसुद्धा मागवलेली आहेत. आणि अर्थात ही भेट घेतल्यानंतर अजूनही निवडणूक अधिकाऱ्यांसोबतची चर्चा जी आहे ती पूर्ण झालेली नाही असा संदेशसुद्धा समोर आलेला आहे. आणि या मीटिंगमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि आकर्षणाचं जे केंद्र होतं ते होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे. राज ठाकरेंनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना जवळपास सात प्रश्न विचारले आणि याच प्रश्नांची चर्चा जी आहे ती या बैठकीमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि राज ठाकरेंनी नेमकं मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांना काय प्रश्न विचारलेत तेच आपण जाणून घेणार आहोत. तर राज ठाकरेंनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना असं विचारलं की निवडणूक लागलेली नाही तरी तुम्ही मतदार नोंदणी बंद का केली आहे आणि जे आज अठरा वर्ष वय पूर्ण करत आहेत त्यांनी मतदार करू नये का, असा प्रश्नसुद्धा राज ठाकरेंनी विचारला आहे. तर दोन दोन ठिकाणी मतदारांचं नाव आहे, मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे असं सुद्धा राज ठाकरेंनी अधिकाऱ्यांना विचारलेलं आहे. वडिलांचं वय मुलाच्या वयापेक्षा कमी दाखवलं जातंय, निवडणूक याद्यांमध्ये एवढा घोळ आहे तरीच तुम्ही निवडणुकीला कसं सामोरं जातायत असा प्रश्नसुद्धा राज ठाकरेंनी अधिकाऱ्यांना विचारला आहे. तर एकतीस जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याचा आपल्याला आदेश आहेत, आपण आम्हाला उत्तर द्या की तुम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहात का, असा प्रश्नसुद्धा राज ठाकरेंनी विचारला आहे. आणि सोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्ही व्ही पॅट मशीन लावा असं सुद्धा राज ठाकरेंनी सांगितलेलं आहे. एकूणच राज ठाकरेंनी ही जी बैठक आहे ही बैठक खूप सिरियसली घेतलेली होती. आधीपासूनच राज ठाकरे सक्रिय होते जेव्हापासून याची घोषणा झालेली होती. आणि राज ठाकरेंनी हे प्रश्न विचारल्यानंतर आयोगांनी असं आयोगानं असं सांगितलं किंवा अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की दुबार मतदार असेल तेव्हा त्यांना विचारलं जाईल की तुम्ही मतदान कुठे करणार आहात असं आयोगांनी आयोगानं सांगितलेलं आहे.
याशिवाय विरोधी पक्षातील नेत्यांचं हे जे काही म्हणणं आहे हे केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा कळवलं जाईल असं सुद्धा अधिकाऱ्यांनी या शिष्टमंडळाला सांगितलेलं आहे. दरम्यान मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांसोबतची ही विरोधी पक्षातील नेत्यांची जी बैठक होती ही बैठक अजूनही पूर्ण झालेली नाही आहे, चर्चा अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत. यावरती बुधवारी म्हणजे उद्यासुद्धा चर्चा होणार आहे. त्यामुळं उद्यासुद्धा आणखी हे नेते त्यांना काय प्रश्न विचारतील आणि या प्रश्नांवरती नेमकं काय उत्तर मिळतंय हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. त्यासोबतच विरोधी पक्षातील नेत्यांची पत्रकार परिषदसुद्धा होणार आहे. या पत्रकार परिषदेकडे सुद्धा आपलं लक्ष लागून असणार आहे. त्यामुळं आता एकूणच या बैठकीनंतर येणाऱ्या निवडणुकीसाठी हे विरोधी पक्ष कसे पुढे जाणार आहेत आणि निवडणूक अधिकारी किंवा एकूणच राज्य निवडणूक आयोग या प्रश्नांना कसं सामोरं जाणार आहे हे पाहणंसुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. आपल्याला सुद्धा या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.